हे बघा, आज मी सकाळी लवकर उठले आणि मस्त असा आधी कडक चहा बनवला आणि चहा पिला. मग मी पटापट सर्व कामही उरकली. आज मी चालली आहे पुण्यात दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. मग आता आम्ही पोचलो आहोत शनिवार वाड्याजवळ. आधी आम्ही मंडईमधील मानाच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी चाललो आहोत, कारण म्हणतात आधी मंडईमधील मानाच्या गणपतीचं दर्शन घ्यावं लागतं आणि मगच दगडूशेठ गणपतीचं. तर आम्हाला पहिला हा गुरुजी तालीम मानाचाच गणपती लागलेला आहे. असे इथे 5 गणपती मानाचे आहेत पुण्यामध्ये, त्यापैकी एक गणपतीचं आता दर्शन झालेलं आहे. फायनली आत्ता आम्ही पोहोचलो आहोत मंडईमधील मानाच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. मग मी गर्दी पाहून यांना म्हटले, तुम्ही इथेच थांबा गाडीजवळ, कारण गाडी लावायला जागा नव्हती. मग मी एकटीच चालत चालत मंदिराच्या आतमध्ये गेले आणि दर्शन घेतलं. मग दर्शन वगैरे छान झाल्यानंतर मी पुन्हा बाहेर आले आणि मग आम्ही दगडूशेठ गणपतीकडे निघालो. मग आम्ही गणपतीचं दर्शन घेण्यासाठी निघालो दगडूशेठ गणपतीचं. मध्येच एक भला मोठा भालू होता की काय मला नक्की ओळखता येत नाही, पण खूप असा विचित्र प्राणी बनवलेला होता आणि तो जोरजोरात गर्जनाही करत होता. डेकोरेशन छान होतं. मग मस्त सुंदर होतं. पण दर्शन छान झालं. मग आम्हाला पुढे दगडूशेठ गणपतीकडे जाण्यासाठी अगदी मोकळा रस्ता भेटला. मग आम्ही तिथे पोचल्यानंतर आधी मी बाहेरून दर्शन केलं आणि मग पुढे जाण्याचा प्रयत्न केला, पण इथे खूप गर्दी. मग एक हा सिल्वर मॅन भेटला. मी त्याच्याकडे निरखून पाहतच होते की त्याने अचानक डोळेही उघडले. मी थोडी घाबरले. मग कळलं की त्याला पुढ्यात पैसे टाकावे लागतात. मग मी त्याच्या पुढ्यात थोडेसे पैसेही टाकले आणि मग हे गाडीजवळच थांबले आणि दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेण्यासाठी पटापट निघाले. हे बघा, लाईन बरीचशी होती, पण दर्शन मात्र मला खूप छान मिळालं. अगदी पुढ्यातून मला दर्शन करायला मिळालं आणि मस्त असा गणपती खूप छान आणि सुंदर दिसत होता.
घ्या गरम गरम वडापाव, गरम गरम वडापाव घ्या.
मग आम्ही घरी यायला निघालो. रस्त्यामध्ये इराणी चहा असा मस्त कडक दिसला. मग तिथं आम्ही थोडा वेळ थांबलो आणि चहा पिला. मग मी घरात गेल्याबरोबर आधी गणपतीवरून आणलेला प्रसाद घरात काढून दिला आणि मग मी तोंड हातपाय धुवून आधी देवाला दिवा लावला, कारण माझा दिवसभराचा उपवास होता आणि मी फक्त दिवसभरात एक चहा घेतलेला होता, म्हणून तर जाम लागली होती. मग मी दिवा लावल्यानंतर आम्ही घरी येण्याच्या आधीच पार्सल आणून ठेवलं होतं, पण मी आधी थोडंसं भिजू द्यायला घेतलं आणि मग आम्ही सगळेजण जेवण करायला बसलो, कारण बाहेरून आल्यानंतर माझी कॅपॅसिटीच राहत नाही स्वयंपाक करायची.
त्याची क्वांटिटी तेवढी ना.
मग बरं झालं पार्सल ह्यांनी आणूनच ठेवलं होतं घरात. मग आम्ही सर्वजण जेवायला बसलो.